न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील लोकनेते माणिकरावजी गावित महाविद्यालयातील मयत कर्मचारी यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी राहून सर्वतोपरी मदत करण्याचे प्रयत्न करीत विम्याची रक्कम मिळवून दिली. वारसदार यांना संस्थेचे अध्यक्ष भरतभाऊ माणिकराव गावित यांच्या हस्ते पन्नास लाख रुपये विम्याचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. विसरवाडी येथील एज्युकेशन सोसायटीचे लोकनेते माणिकरावजी गावित महाविद्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांनी नवापूर येथील एका बँकेत विमा उतरवला होता. या संस्थेचे कर्मचारी भगवान रामचंद्र गिरासे यांनी देखील विमा उतरवला होता. मात्र दोन वर्षांपूर्वी त्यांचे अकस्मात निधन झाले. कुटुंबियांना अनंत अडचणींचा सामना करावा लागत होता. त्यांच्या निधनानंतर त्यांची विम्याची रक्कम त्यांच्या वारसांना मिळण्यासाठी फारच अडचणी येत होत्या. मात्र ही विम्याची रक्कम मिळवून देण्यासाठी विसरवाडी एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष भरतभाऊ गावित यांनी विशेष लक्ष देऊन सातत्याने पाठपुरावा करीत विम्याची रक्कम मयताच्या वारसांना लवकर कशी मिळवता येईल यासाठी व्यक्तिगत प्रयत्न केले. अखेर भरतभाऊ गावित यांच्या प्रयत्नांना यश आले व त्यांनी कायदेशीर पाठपुरावा करून मयत भगवान रामचंद्र गिरासे यांच्या पत्नी योगेश्वरी भगवान गिरासे व त्यांच्या अपत्यांना पन्नास लाख रुपये एवढी भरघोस विम्याची रक्कम मिळवून दिली. मयत भगवान गिरासे यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. या मुलांचे पालनपोषण व शिक्षण करणे त्यांना फारच संघर्षपूर्ण झाले होते. संकटाच्या काळात कुटुंबियांच्या पाठीशी राहून सर्वतोपरी मदत करून दिलासा देण्याचे काम केले आहे, अशी भावना कुटुंबियांनी व्यक्त करीत भरतभाऊ गावित यांचे विशेष आभार मानले. विसरवाडी येथील लोकनेते माणिकरावजी गावित महाविद्यालयाच्या सभागृहात विद्यालयातील मयत कर्मचारी यांचे कुटुंबियांना धनादेश वितरणाचा कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित भरत गावित, महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर जयश्रीताई गावित, उपप्राचार्य डॉक्टर बाबू गावित, प्राचार्य नंदलाल अहिरराव, पर्यवेक्षक कैलास नेहाळदे, स्वर्गीय हेमलताताई वळवी प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सीमा पाटील व प्राध्यापक वृंद उपस्थित होते. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.
सर्वजण एकत्र जमलो आहोत. एक संस्थेचा आपला कर्मचारी होता, कैलासवासी भगवान रामचंद्र गिरासे. गेल्या चार वर्षात चार वर्षापूर्वी त्याचं दुःखद निधन झालं आणि कुठंतरी त्याच्या परिवारालाही ती पोकळी निर्माण झाली आणि आजही ती पोकळी आहे, ती भविष्यात कधी न भरून येणारी पोकळी आहे. पण जेव्हा त्या लहान मुलांकडे बघितलं तेव्हा नक्कीच वाटलं की कुठंतरी आपल्याला यांना मदत करावी लागेल आणि त्या हिशोबाने हे सगळं आपण संस्था एकत्र झाली आणि संस्थेने ठरवलं की नाही, यांना शेवटपर्यंत मदत करायची.
बँक ऑफ महाराष्ट्राचा मॅनेजरांचा फोन होता आणि त्यांनी सांगितलं की एक स्कीम आहे, जर तुमच्या शाळेतील स्टाफ हा जर पूर्णपणे आमच्या बँकेमध्ये खातं उघडेल तर आम्ही त्यांना महाराष्ट्र बँकेच्या याच्या स्कीमनुसार जर समजा अपघाती कोणाचा दुर्दैवाने मृत्यू झाला तर त्यांच्या परिवारांना आम्ही पन्नास लाख रुपये ही त्या इन्शुरन्स त्याच्यामध्ये त्यांनी तो ॲड केला होता. आणि त्या अनुषंगाने संस्थेनेही ठरवलं की बा हा एक आपला परिवार आहे आणि परिवाराच्या याच्यात दुर्दैवाने कशी अशी घटना घडू नये, पण पुढचं हित बघून आपण सर्वांनी त्या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये सर्वांना खातं उघडण्याची परवानगी या संस्थेने दिली. म्हणजे दैनंदिन व्यवहार हा त्यांचा तिथून होणार, तिथून त्यांचे पगार वगैरे त्यांचे निघतील किंवा त्यांना काही अडचणी असतील तर त्या बँक ऑफ महाराष्ट्रामार्फत त्यांना मिळतील. आणि इथून वीस किलोमीटर ती बँक ऑफ महाराष्ट्र आहे आणि आपली शाळा आहे, कॉलेज आहे वीस किलोमीटर अंतरावर विसरवाडीवर आहे. पण व्यवहार कसा करायचा, पगार कसा होणार, काय होणार, पण तरीही आम्ही सगळ्यांनी ठरवलं की नाही, भविष्याच्या दृष्टीने कुठंतरी एक सुरक्षा कवच हे असलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने आपण हे सर्व प्रयत्न केले. आणि दुर्दैवाने आपलाच एक कर्मचारी भगवान गिरासे, त्याचे वडील हे माणिकराव दादांचे स्वीय सहाय्यक होते रामचंद्र गिरासे, आणि त्यांनी माणिकराव दादांची खूप सेवा केली. तसंच त्यांच्या सेवेमुळे दादांनी त्यांच्या मुलाला भगवान गिरासेला या संस्थेमध्ये सेवा करण्याची संधी दिली आणि तोही प्रामाणिकपणे त्या सेवेमध्ये उतरला. त्यानेही वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून दादांची प्रामाणिकपणे सेवा केली. दादांबरोबर तो सतत राहिला हेही आम्हाला माहिती होतं आणि तो एक आमचा परिवाराचा घटक होता, परिवाराचा सदस्य होता. म्हणून नक्कीच कुठं ना कुठं तरी एक आमच्यातला सदस्य कमी झाला ती उणीव आम्हाला आहे आणि त्या निमित्ताने कुठंतरी आपल्याला त्याने जे केलेलं आहे त्याला आपल्याला कुठंतरी न्याय द्यायचा या उद्देशाने संस्थेने परिपूर्णपणे त्यांच्याशी जी जी मदत करता आली ती सर्व मदत केली. देसाई वकील हे आमचे जुने मित्र, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली. त्यांनी म्हटलं, भरतभाई आपण नक्कीच यांना न्याय मिळवून देऊ आणि जेवढी लवकरात लवकर रक्कम मिळेल ती यांना मिळवण्याचा प्रयत्न करू. जेव्हा भगवानची मुलं बघितले, दोघे एकदम लहान, मुलगी मुलगा दोघेही लहान, यांचं पुढचं कसं होईल?
त्या उद्देशाने आपण त्यांना सर्वतोपरी मदत केली. आज त्यांना तो चेक मिळाला, कुठंतरी आम्हालाही वाटतं की त्यांना न्याय मिळालेला आहे. पैसा बऱ्याच रूपाने मिळतो, पैसा कोणाला हवा पण कोणाला नको, पण अशा पद्धतीने पैसा मिळाला नको असं मलाही वाटतं. पण काही ज्या गोष्टी असतात त्या आपल्या हातात नसतात, परमेश्वराच्या हातात असतात. पण आज जे पण झालं त्यांच्या कुटुंबाला एक आधार झाला.